माझ्याकडे दोन प्रश्न आलेले होते. प्रश्नांची उत्तरं मी त्यांना व्हिडिओमधून म्हणजे ह्याच्यामधून पण दिले, कमेंटमधून, आणि व्हॉट्सअपला एक प्रश्न आलेला तर त्याचं पण मी उत्तर त्यांना दिलेलं आहे त्या ताईंना. पण तरीसुद्धा असे प्रश्न जर तुम्हाला कोणाला पडत असतील तर हे उत्तर त्यांच्यासाठी आहे. आणि म्हणजे तुमच्यासारखीच मी सामान्य आहे, पण तुम्ही काहीतरी मला प्रश्न विचारताय म्हणून माझ्या पद्धतीनं आईंच्या कृपेनं जे मला सुचतंय ते मी द्या उत्तर देण्याचा प्रयत्न करते. तर ए पहिला प्रश्न रेखा निर्गुणताई आहेत, तर त्यांनी मला विचारलेलं होतं की ताई आमच्या घरी सुतक असतंय, कुणीतरी वारलेलं असतंय, त्यावेळेला दिवाबत्ती वगैरे करत नाही, तर त्या काळात उपासना वगैरे केली पाहिजे का? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मला वाटलं, म्हणून मी ह्या ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवला. का तर हे बघा, आपण कधीही कुणी गेल्यानंतर जेवण थांबवतोय का, आपलं खाणं थांबवतोय का? ते माणसाचं प्रेत उचललं तर लगेच पुढं आपलं जेवणं वगैरे आपण खातोयच, किती का जवळचं असू दे, अगदी रक्तातल्या आपली आई असू दे नाही कुणी असू दे, आपण खातोय. दुसरी गोष्ट म्हणजे आपण बाकीची कुठली गोष्टी थांबवतोय का? नाही थांबवत. मग उपासनाच का थांबवायची? उपासना कधीही थांबवायची नाही. भले तुम्ही दिवाबत्ती नाही केली सुतक असताना ते दहा बारा दिवस, मी तर म्हणते हे सुद्धा पाळायची गरज नाही आहे. पण जर तुमच्या घरी त तुम्हाला जर तसं वाटत असेल किंवा तुमच्या घरी मोठ्या माणसांना जर चालत नसेल, तुम्ही मानसिक पूजन हे केलंच पाहिजे. तुम्ही बालोपासना म्हणा, नामस्मरण म्हणा, हे खंडित नाही केलं पाहिजे. ह्याच ह्याच्यासाठी दहा बारा दिवस तुम्ही जर उपासना थांबवली म्हणजे किती किती मोठा काळ उपासनेत खंड झाला. तर असं अजिबात कुणीही करू नका. मी तुम्हाला सांगेन, अजिबात म्हणजे अजिबात तुम्ही हे असं करू नका. मानसिक उपासना तर झालीच पाहिजे. तुम्ही भले ते दोन तीन दिवस माणसात माणसं असतील घरात खूप ते, तर तुम्हाला एक दहा पंधरा मिनटं तरी बाजूला वेळ मिळतोयच ना कुठल्या तरी गोष्टींसाठी. तुम्ही आंघोळ करताना तुम्ही काहीतरी पर्सनल गोष्टी करत असताय, तुमचं आवरत असताय, त्यावेळेला तर मिळतात ना. तेवढ्या काळात तरी नामस्मरण कराच, तेवढ्या काळात तुमची बालोपासना होत असेल कराच. भजनाला जरी दीड तास तुम्ही देवापुढं बसून नाही करू शकला तरी पण तुम्ही उपासनाही खंडित करू नका, उपासनेला खंड करू नका. आपल्याला मा आप आपण जे जी व्यक्ती गेली आहे त्याच्या उपासना केली आणि त्या व्यक्तीला जर समर्पित केली तर ते व्यक्ती जिथं कुठं असेल उलट त्या व्यक्तीला त्याचं पुण्य लागून त्या व्यक्तीचं कल्याण होईल. हे उपासना बंद करणं म्हणजे स्वतःचा तर तोटा करून घेण्या घेणंच आहे. उलट त्या त्या जी व्यक्ती गेली आहे त्यालासुद्धा आपण काही देत नाही आहे. काय करणार आहे नुसतं रडून आपण तिथं त्याच्यासाठी शोक करत बसून रडून त्या व्यक्तीचं काही तिथं कल्याण होणार आहे का? उलट आपण उपासना केली आणि त्या व्यक्तीला त्यातली निम्मी उपासना किंवा सगळी उपासना जरी समर्पित केली, आ आई ही जी उपासना करायला लागले ते ह्या दहा बारा दिवसात जी उपासना होईल ती त्या व्यक्ती कल्याणासाठी असं म्हटलं तर त्या ती जिथं कुठं असेल त्या व्यक्तीचं कल्याण होईल उलट.
उपासना कधीही बंद करायची नाही. मा माणूस शरीर आहे. आता ती व्यक्ती गेली म्हणून आपण दहा बारा दिवस नाही उपासना केली, कुणाचा क्षणाचा भरोसा नाही. त्या बारा दिवसात झालं तर आपण किती मोठा स्वतःचा लॉस करून घ्यायला लागलोय. तर प्रत्येक क्षणाला उपासना घडणं, प्रत्येक दिवसाला उपासना घडणं, प्रत्येक क्षणाला नामस्मरण घडणं खूप महत्त्वाचं आहे. का तर कधी आपला देह सुटेल कुणाचा कधी काही सांगता येत नाही. त्यामुळं उपासना कधीही, कमलाकर दादा आईंचे जे आईंचा मुलगा स्वतः पोटचा मुलगा असताना ज्यावेळेला कमलाकर दादा गेले त्याच्यानंतर आईंनी भजनाची वेळ झाली म्हणून कमलाकर दादांची बॉडी उचलायला लावली आणि ते प्रेत हलवून भजनाच्या वेळेतच ते भजन सुरू केलं आईंनी, स्वतःचा मुलगा असताना. तर आईंनी हा आपले हे आपल्याला उदाहरण घालून दिलेलं आहे की माणूस गेला म्हणून ते तुम्ही सुतक पाळून काय करताय, तुम्ही सुतकामध्ये काय काहीच नाही करत, नुसतं रडत बसणार, काय उपयोग आहे त्याचा. उलट भजन करा, नामस्मरण करा आणि ते नामस्मरण त्या व्यक्तीला समर्पित करा किंवा करा अगर न करा, पण तुमची सेवा आहे, तुमची उपासना आहे, नित्याची आहे ना, तर ती तुम्ही कराच. अजिबात उपासनेमध्ये खंड करू नका. आणि मी तर म्हणते दोन तीन दिवसानंतर दिवाबत्ती करायला पण काही हरकत नाही. पण जर कुणाच्या घरी मोठी माणसांना चालत नसेल, काहीतरी रूल्स असतील तर तुम्ही नका करू, पण आपल्या मानसिक उपासनेसाठी खंड करू नका. त्या जेवढा वेळ तुम्हाला मिळतोय तेवढी तेवढा वेळ तुम्ही उपासना करा, बालोपासना करा. भले दीड तास बसून देवापुढं भजन नाही करता आलं तरी पण बालोपासना करा, नामस्मरण करा, आईंचं काहीतरी पुस्तक वगैरे वाचन करा, पण करा. उपासना ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यासाठी कधीच खंडित नाही झाली पाहिजे. ए सगळ्या गोष्टींना सुट्टी दिली तरी चालेल, पण उपासनेला एक दिवससुद्धा सुट्टी द्यायची नाही. का तर आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस कधी असेल माहिती नाही, त्यामुळे उपासना कधीही खंडित करायची.